नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण काही युजफुल टिप्स बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. याच्यातील आपली पहिली टिप आहे ती म्हणजे छोट्या या आलं खिसण्याच्या खिसणीसाठीची आहे. इथे ही खिसणी तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने काळपट झालेली आहे. अशी ही काळपट झालेली खिसणी आपण कशा प्रकारे स्वच्छ करायची आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी आपण येथे थोडीशी पितांबरी घेणार आहोत. जेवढी पितांबरी लागणार आहे तेवढीच घेऊया. आता आपल्याला याच्यामध्ये लिंबाच्या सालीपासून बनवलेले हे लिक्विड घालायचं आहे. हे तुमच्याकडे नसेल तर लिंबाचा रससुद्धा तुम्ही घालू शकता. आता आपल्याला हे किसणीला या पद्धतीने लावून ते हाताने चोळून घ्यायचं आहे. फक्त बोटाच्या साहाय्याने या पद्धतीने मी हे चोळून घेत आहे. ज्या ठिकाणी जास्त काळा झालेला आहे त्या ठिकाणी बोटसुद्धा जात नसेल तर तिथे आपल्याला तारेच्या घासणीचा वापर करायचा आहे आणि ते आपल्याला या पद्धतीने घासून घ्यायचं आहे. किसणी आता घासून झालेली आहे, ती आपण धुवून घेऊया. धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता याला किती छान चमक आलेली आहे. जराही कुठे काळपटपणा याच्यावरती राहिलेला नाही. ही आयडिया तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आता इथे माझ्याकडे एक असं एक गुलाबाचं सुकलेलं फूल आहे. असं हे सुकलेलं फूल असले की आपण ते फेकून देतो. ते फेकून न देता त्याचा काय उपयोग करायचा आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी एक कालं किसण्याची छोटी किसणी घेतलेली आहे. त्याच्यावरती आपण हे फूल किसून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने किसून झाल्यानंतर आता याचा उपयोग आपण काय करायचा आहे ते बघायचं आहे. याच्यामध्ये मी एक चमचा बेसन पीठ घालून घेत आहे. बेसन पीठ घालून झाले की याच्यामध्ये आता थोडंसं मध घालायचं आहे. मध घालून हे आपल्याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने याच्यापासून एक पॅक तयार केलेला आहे. हा पॅक चेहऱ्यावरील काळपटपणा घालवण्यासाठी तसेच चेहऱ्यावरती चमक आणण्यासाठी वापरू शकतो. याचा उपयोग आता कसा करायचा आहे ते बघूया. या पद्धतीने थोडासा पॅक घेऊन इथे तुम्हाला मी हातावरती लावून दाखवत आहे. अशा पद्धतीने दोन्ही हाताला लावून घ्यायचा आहे आणि तो आपण पंधरा ते वीस मिनिटांसाठी असाच ठेवायचा आहे. वीस मिनिट झाल्यानंतर आपल्याला हा पॅक धुवून घ्यायचा आहे. येथे मी हा फक्त पाच मिनिटे ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आपण हा या पद्धतीने चोळून चोळून काढून घ्यायचा आहे. चोळल्यामुळे स्किनवरती जी काही डेड स्किन असते ती निघून जाते. आता हे हात धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान याच्यावरती चमक आलेली आहे. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा असे गुलाबाचे सुकलेलं फूल असेल तर त्याचा उपयोग तुम्ही या पद्धतीने नक्कीच करून बघा. आता इथे माझ्याकडे डब्यामध्ये तूर डाळ ठेवलेली आहे आणि बाहेर असं पावसाचं वातावरण आहे. या पावसाच्या वातावरणामुळे अशा या डाळी लवकरच खराब होतात. या डाळी खराब न होण्यासाठी आपल्याला कुठली ट्रिक करायची आहे ते बघायचं आहे. येथे मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे. हे मीठ आपण या डाळीमध्ये आता घालून घ्यायचं आहे. हे मीठ आता आपण या डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाले की आता आपल्याला याचं झाकण बसवून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे तुम्ही दुसऱ्या सुद्धा डाळी स्टोअर करू शकता. आता इथे माझ्याकडे एक तिळाच्या तेलाची रिकामी झालेली बॉटल आहे. ही बॉटल आपण फेकून न देता त्याचा कशा प्रकारे वापर करायचा आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आता या बॉटलच्या वरती जो स्टिकर आहे तो स्टिकर आपण काढून घेऊया. या पद्धतीने हा स्टिकर मी काढून घेत आहे. स्टिकर काढून झाली की आपल्याला ही बॉटल आता कट करून घ्यायची आहे. बॉटल कट करण्यासाठी येथे मी चाकू गरम करून घेतलेला आहे. गरम चाकूने आपण आता ही बॉटल या पद्धतीने सहज कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बॉटल कट करून झाल्यानंतर वरचा जो भाग आहे तो आपल्याला लागणार नाही, तो बाजूला ठेवूया. आता याला डेकोरेट करण्यासाठी इथे मी गिफ्ट पेपर घेतलेला आहे.
हा गिफ्ट पेपर आता आपण फेविकॉलच्या साहाय्याने या बॉटलच्या बाहेरच्या बाजूने लावून घ्यायचा आहे. या पद्धतीने बॉटलच्या बाहेरच्या बाजूने हा गिफ्ट पेपर मी लावून घेतलेला आहे. आता आपल्याला आणखीन याला थोडंसं डेकोरेट करायचं आहे. डेकोरेट करण्यासाठी येथे मी क्राफ्टिंग टेप घेतलेला आहे. आता हा टेप आपण बॉटलच्या वरच्या बाजूला या पद्धतीने लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने लावून झाल्यानंतर तुम्हाला याला आणखीन डेकोरेट करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आता याचा उपयोग मी pen stand सारखा करणार आहे. त्यासाठी इथे मी याच्यामध्ये हे कलर्स पेन ठेवत आहे. तुम्हाला याच्यामध्ये ज्या वस्तू ठेवायच्या आहेत ते तुम्ही ठेवू शकता. अशा प्रकारे या तेलाच्या बॉटलचा वापर इथे मी केलेला आहे. येथे मी दोन लिंबाच्या साली घेतलेल्या आहेत. या लिंबाच्या साली फेकून न देता त्या कशा प्रकारे उपयोगात आणायच्या आहेत ते तुम्हाला दाखवणार आहे. या सालींचा काय उपयोग करायचा आहे ते आता आपण बघूया. याच्यातील एक लिंबाची साल घ्यायची आहे आणि त्याची आपल्याला या पद्धतीने आतल्या बाजूला दाबून एक वाटी तयार करायची आहे. या दोन्हींच्या आपण या पद्धतीने दोन वाट्या तयार केलेल्या आहेत. आता आपल्याला इथे एक डिश घ्यायची आहे. डिश घेऊन आपल्याला आता त्याच्यामध्ये लवंगा घ्यायच्या आहेत. येथे मी अंदाजे पाच ते सहा लवंग घेतलेले आहेत. याच्यामध्येच आता आपण कापुराचा एक छोटासा तुकडा घ्यायचा आहे. आता हा कापूर आणि लवंगा आपण बारीक करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने त्याची आपल्याला एक पावडर तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीची आपण ही पावडर तयार करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता याचा उपयोग आपल्याला काय करायचा आहे ते बघूया. येथे आता मी दोन फुलवाती घेतलेल्या आहेत. या फुलवाती आपल्याला या लिंबाच्या वाटीमध्ये ठेवायच्या आहेत. अशा पद्धतीने याच्यामध्ये हे दोन्ही फुलवाती ठेवून देऊया. ठेवून झाल्यानंतर ही पावडर आपण याच्यामध्ये आता घालून घ्यायची आहे. आता मी येथे दोन पंत्या घेतलेल्या आहेत. आता हे आपण दोन्ही या पंत्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. अशा पद्धतीने ठेवल्यानंतर हे तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे दोन दिवे आपण तयार केलेले आहेत. याच्यामध्ये आता आपण तेल घालूया आणि या फुलवातींना सुद्धा तेल लावून घेऊया. आता या दोन्ही पंत्या आपण पेटवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने इथे आपण या दोन्ही पंत्या पेटवून घेतलेल्या आहेत. अशा या लिंबाच्या सालीपासून बनवलेल्या पंतीचा वापर आपण कोठे आणि कसा करायचा आहे ते सुद्धा आता आपल्याला बघायचं आहे. या लिंबाच्या सालीपासून बनवलेल्या दिव्यांचा वापर घरातील कुबट वास घालवण्यासाठी तसेच माशा, मच्छर, चिलटे घालवण्यासाठी करायचा आहे. लिंबाच्या सालीमधील जो स्ट्रॉंग वास असतो तो या हवेमध्ये गरम झाल्यामुळे पसरला जातो. त्यामुळे अशा प्रकारचे दिवे जर तुम्ही घरात संध्याकाळच्या वेळेला लावले तर घरातील चिलटे, माशा, मच्छर निघून जातील. तसेच घरातील जो पावसाळ्याच्या दिवसामध्ये कुबट वास असतो तो सुद्धा निघून जाईल. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. मी तुम्हाला कंपटच्या या छोट्याशा बॉटलपासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमच्याकडे अशा बॉटल असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करा. आता याचं जे झाकण आहे ते आपल्याला लागणार नाही, ते आपण बाजूला ठेवूया. या बॉटलचं स्टिकर आता आपल्याला काढायचं आहे. त्यासाठी येथे मी चाकूचा वापर करणार आहे. चाकूच्या मदतीने अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने आपण याचा स्टिकर काढू शकतो. स्टिकर आता काढून घेतलेला आहे. स्टिकर काढून झाल्यानंतर याला आपल्याला आता कलर करायचा आहे. कलर करण्यासाठी येथे मी ग्रीन ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. तुम्हाला जे कलर करायचे असतील ते कलर तुम्ही करू शकता. या पद्धतीने इथे मी ब्रशच्या साहाय्याने पटापट बाहेरच्या बाजूने कलर करून घेत आहे. येथे तुम्ही बॉटलला कलर करण्यासाठी ब्रशच्या ऐवजी स्पॉन्जचा सुद्धा वापर करू शकता. कलर आता करून घेतलेला आहे. कलर ओला असतानाच आता आपल्याला आणखीन याच्यावरती काय करायचं आहे ते बघूया. त्यासाठी येथे मी अशी झाडाची पानं घेतलेली आहेत. तुमच्याकडे ज्या छोट्या छोट्या झाडांची पानं वेगवेगळ्या डिझाईनची असतील तर ती तुम्ही घेऊ शकता.
आपण या पद्धतीने आता ओल्या कलरवरती ही पानं पटापट चिकटवून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने इथे मी तीन पानं घेतलेली आहेत. आता आपण याच्यावरती व्हाईट कलर करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी व्हाईट कलर घेतलेला आहे. हा कलर करण्यासाठी इथे आपल्याला जुना टूथब्रश घ्यायचा आहे. थोडासा कलर आपण या ब्रशला लावून घेऊया. आता हा कलर करण्यासाठी आपण या पानावरती ब्रशने या पद्धतीने शिंतोड्यांसारखं करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण हा व्हाईट कलर या पानांना लावून घेणार आहोत. अशा प्रकारे हा कलर मी पटापट या पानावरती करून घेतलेला आहे. आता ही पानं आपल्याला बाजूला करून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने इथे मी तिन्ही पानं काढून घेतलेली आहेत. पानं काढून झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारची एक वेगळी डिझाईन तयार झालेली आहे. आता याला आपल्याला थोडं आणखीन डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी इथे मी रेड एक्रेलिक कलर घेतलेला आहे. आता हा जो पानांचा आकार आहे त्याच्यावरती आपण अशा पद्धतीने छोट्या साईजच्या ब्रशने आउटलाईन करून घेणार आहोत. या पद्धतीने इथे मी तिन्ही पानावरती रेड कलरने आउटलाईन करून घेतलेली आहे. रेड कलर केल्यानंतर ही पानं तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहेत. आता त्याच्यामध्ये आपल्याला छोटेसे डॉट करून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी येलो कलर घेतलेला आहे. इयरबडच्या साहाय्याने या पद्धतीने पानांच्या खालच्या बाजूला थोडासा असा येलो कलर करून घेत आहे. येलो कलर करून झाल्यानंतर आणखीन ही पानं किती सुंदर दिसत आहे ते बघा. अशा प्रकारे या बॉटलवरती आपण डिझाईन करून घेतलेली आहे. आता हा सर्व कलर आपल्याला सुकवून द्यायचा आहे. कलर सुकल्यानंतर याचा उपयोग आपण कशा पद्धतीने करायचा आहे तेही बघणार आहोत. बॉटलचा कलर आता सुकलेला आहे. आता याचा कसा उपयोग करायचा आहे ते बघूया. याच्यामध्ये आता मी पाणी घालणार आहे. पाणी घालून आपण याच्यामध्ये मनी प्लांट लावणार आहोत. तुम्हाला जे याच्यामध्ये लावायचं आहे ते तुम्ही लावू शकता. अशा पद्धतीने इथे मी मनी प्लांट याच्यामध्ये लावणार आहे. तुम्ही याच्यामध्ये माती घालून सुद्धा झाड लावू शकता. तुम्हाला जसे आवडते, जे झाड लावायला आवडते ते तुम्ही याच्यामध्ये लावू शकता. अशा प्रकारे कम्फर्ट बॉटलचा असा वापर मी केलेला आहे. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा.